जय शिवराय मित्रांनो, हा लाईव्ह आहे अठ्ठावीस ऑक्टोबर संध्याकाळचा. तर मित्रांनो, पावसाची तुम्हाला सर्व माहिती मिळालीच आहे, पण आजची रात्र जी आहे ती मराठवाड्यासाठी संततधार, अधूनमधून जोरदार सटकारे, तर अशा काही जिल्ह्यांना मुसळधार देखील पाऊस पडू शकतो. कारण की आत्ता काही तासापूर्वी जे काही चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात होतं मोक्षा नावाचं, ते चक्रीवादळ येऊन लँडफॉल झालेलं आहे, म्हणजे येऊन धडकलेलं आहे सरळ सरळ भाषेमध्ये. तर ह्या पावसाची तीव्रता तेलंगणा, तमिळनाडू आणि कर्नाटक अशा अनेक भागांमध्ये छत्तीसगडसह रात्रभर पाण्याची राहणार आहे. त्यामुळे काही काळजी तुम्हाला घ्यावीच लागणार आहे. तर सध्या हा पाऊस नांदेड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी धुवाधार तर काही ठिकाणी झडीसारखा बरसतोय. तर लातूर, नांदेड आणि यवतमाळ तसेच पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यात सर्वत्र रात्री मध्यरात्री पाण्याचा जोर हा रात्रभर टिप रिमझिम किंवा दमदार काही ठिकाणी जोरदार देखील आजच्या अठ्ठावीस तारखेच्या मध्यरात्री राहणार आहे. तर हीच परिस्थिती दक्षिण महाराष्ट्रात सोलापूर, सांगलीपर्यंत पहाटेपर्यंत मजल देखील मारू शकते. आणि एकोणतीस ऑक्टोबर कशी जाईल हे तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, पण ह्या शॉर्टकट व्हिडिओमध्ये पूर्ण आढावा सांगतो. तर मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना आज रात्रीपर्यंत तर काही ठिकाणी सकाळपर्यंत पाणी चांगलाच वाढणार आहे. त्यामध्ये विदर्भातला नागपूर, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, वर्धा, त्याचबरोबर बुलढाणा जिल्हा जळगावपर्यंत तर मजल आहेच. तर नंतर बेरात्री म्हणजे पहाटेपर्यंत याचा प्रभाव अहिल्यानगर, काही ठिकाणी मध्यरात्री देखील राहू शकतो. बीड जिल्हा पण याच्यामध्ये समाविष्ट आहे. परभणी देखील सर्वत्र पाऊस होणार आहे, कारण की आता जे मोक्षा चक्रीवादळ आहे ते लँडफॉल होऊन त्याचा प्रभाव आता चार ते पाच राज्यांना पडतो आहे आणि त्याचा प्रभाव महाराष्ट्रावरती देखील साहजिकच झालेला सुद्धा आहे. तर उद्याची एकोणतीस ऑक्टोबर पूर्णपणे पावसाच्या रडारवरती येते, त्यामध्ये मराठवाड्यात सूर्यदर्शन होणार नाहीये आणि अहिल्यानगर, कडाष्टी, सोलापूर, पंढरपूर, धाराशिव पट्ट्यापर्यंत याची मजल सर्वत्र असणार आहे. यावेळी पाऊस जो येतो ह्या एक दोन दिवसाचा म्हणजे आजच्या अठ्ठावीसच्या संध्याकाळचा आणि एकोणतीस ऑक्टोबरचा हा सर्व दूर असणार आहे. एकही गाव सोडणार नाहीये, त्यामध्ये कमी का होईना किंवा जास्त का होईना हा पाऊस असणार आहे. येथे चोवीस तास राज्यात पावसाची परिस्थिती गंभीर देखील राहू शकते. उद्या एकोणतीस ऑक्टोबरला संध्याकाळपर्यंत छत्रपती संभाजीनगर आजही आहे, उद्या सुद्धा दुपारनंतर हजेरी चांगलीच लावणार आहे. काही ठिकाणी सकाळी पहाटे देखील असणार आहे. खानदेश, धुळे परिसर, जळगाव परिसर, नाशिक क्षेत्रातही भाग बदलत पद्धतीचा असेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. ॲक्च्युअल वारंवार विचारला जाणारा प्रश्न आणि दोघा तिघांनी अशा फोन केले मला की काही जण सांगतायत आता हा पाऊस शेवटचा असेल एकोणतीस तारखेचा. नाही, हा पाऊस शेवटचा नाहीये. पावसाळी वातावरण किंवा पावसाचं प्रमाण काही दहा जिल्ह्यांना, पाच जिल्ह्यांना का होईना चार नोव्हेंबर पर्यंत तरी चालत राहील, ही गोष्ट ध्यानात ठेवा. मला काय हौस नाही पावसाची, पण जे होणार आहे त्याबद्दल मी तुम्हाला सत्य सांगण्याचा प्रयत्न करतोय. ढगाळलेलं खराब वातावरण हे चार पाच नोव्हेंबर पर्यंत आहे आणि.